नमस्कार, आपण पाहतात न्युज मराठी आणि आता बातमी आहे गराडे धरणासंदर्भातील. पुरंदरच्या पश्चिम भागात असलेलं गराडे धरण आज शंभर टक्के भरले आणि या धरणाच्या सांडव्यातून पाणी हे कऱ्हा नदी पात्रात यायला सुरुवात झाली. पुरंदरच्या पश्चिम भागात असलेले हे गराडे धरण या भागातील लोकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पुरंदर तालुक्याचं तालुक्याचं शहर म्हणून ओळख असलेल्या सासवड शहराला सुद्धा याच धरणातून पाणी पुरवठा केला जातो. त्याचबरोबर गराडे, बिवरी, चांबळी, बोपगाव, हिवरे, कोडीत या गावांना सुद्धा याच धरणातून पाणी पुरवठा केला जातो. पुरंदरच्या पश्चिम भागामध्ये मागील तीन चार दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गराडे धरण हे शंभर टक्के भरले. त्यानंतर आज बुधवारी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाराम जगदाळे यांच्या हस्ते या पाण्याचं जलपूजन करण्यात आले. त्याचबरोबर यावेळी भाजपचे युवा नेते जलेंदर जगताप, गराडेचे सरपंच नवनाथ गायकवाड, चांबळीचे सरपंच प्रतिभाताई कदम, उपसरपंच संजय कामठे, प्रगतिशील शेतकरी शिवाजी जगदाळे, गोकुळ अण्णा जगदाळे, माजी उपसरपंच नितीन जगदाळे, भाऊसाहेब रावडे, माजी उपसरपंच दत्तात्रय जगदाळे, अविनाश जगदाळे, शहाजी कामठे, मयूर जगदाळे, मारुती कामठे, प्रकाश सेंडकर, मस्कू कामठे आदींनी देखील उपस्थित राहून या पाण्याचं जलपूजन केलेलं आहे. गराडे धरण भरल्यानंतर या भागातील पाणी हे नाझरे धरणात येत असतं. नाझऱ्यामध्ये मागील सहा महिन्यापासून पाणीसाठा अजिबात नाही किंवा पूर्णपणे नाझरे धरण आटलेलं आहे. त्यामुळे या भागात लवकरात लवकर पाणी यावं म्हणून शेतकरी आणि इथले नागरिक हे डोळे लावून बसलेले आहेत. गराडे धरण आता पूर्णपणे भरल्यानंतर या धरणात पाणी येण्याची आशा पल्लवित झाल्यात. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली याबाबत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्याचबरोबर अशा प्रकारचे व्हिडिओ आणि माहिती आपल्याला पाहण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.